नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत, शेती अनुभवाची या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जत या ठिकाणी गोल्डन सीताफळ बागेच्या रिकट छाटणीसाठी आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, रिकट छाटणीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण देणार आहोत. तर मित्रांनो, रिकट छाटणी कशासाठी करायची आहे व का केली पाहिजे आणि छाटणी केलेल्याचा काय फायदा होतो? तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस रिकट घेणार आहोत तर कशासाठी घ्यायचं आहे? तर झाडाची हाईट भरपूर झालेली आहे, फांद्या भरपूर झालेल्या आहेत. फांद्या भरपूर झाल्यामुळे फळाची जी साईज आहे ती साईज चांगल्या पद्धतीनं म्हणजे जशी पाहिजे तशी साईज होत नाही. सेटिंग जास्त झालं तरी साईज होत नसल्यामुळे मार्केटला फळ म्हणजे मार खातं आहे. आणि त्यामुळं रिकट केल्यामुळे काय होतं, झाडाची हाईट मेंटेन होत्या आणि फळाची जी साईज आहे फळाची साईजही भरपूर होत्या आणि क्वालिटीला सुद्धा फळ जसं पाहिजे तसं क्वालिटी झाड तयार होत्या. आणि ह्या फांद्या ज्या आहेत तर छाटणी जी जास्त हाईटवरून झाल्यामुळे या झाडाची हाईट लवकर वाढत गेलेली आहे. हाईट मेंटेन करता आली नाही, त्यामुळे या झाडाची हाईट भरपूर वाढलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की एखाद्या ब्रँचमधलं 2, 2.5, 3 फुटापर्यंतचा गॅप आहे. की 3 फूट अंतर असल्यामुळे आपण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की अशा पद्धतीने याची रिकट छाटणी केली आहे. रिकट छाटणी केल्यावर भरपूर अशा फांद्या येतात आणि डोळा, ही जी फांद्या आहे याला डोळा तयार होऊन पाहिजे तसा फुटवा निघतो आणि त्या फुटव्यामधून सेटिंग लवकरात लवकर सेटिंग होण्यास सुद्धा मदत होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही रिकट छाटणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्की सांगायचं आहे. आणि जर तुमच्याही बागेची अशी रिकट छाटणी करावायची असेल तर खाली दिलेला नंबर आहे, या नंबरवरती कॉल करून अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.